जय माता दी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये संकट काळात आईचा आशीर्वाद आपल्यावर आहे किंवा नाही हे समजून घेऊया. धार्मिक ग्रंथामध्ये देवी भागवत, मार्कंडेय पुराण, श्रीमद भागवत इत्यादीमध्ये सांगितले आहे की संकट काळातही देवी आपली रक्षा करते. तिचा आशीर्वाद ओळखण्यासाठी काही संकेत दिले आहेत. पहिला संकेत, संकटात जीव वाचणे. जर मोठा अपघात झाला किंवा अडचण आली आणि त्यातून थोड्या यातना सहन करून सुद्धा सुखरूप बाहेर निघणे देवीच्या कृपेचे संकेत आहे. दुसरा संकेत, वेळेवर मदत मिळणे. जेव्हा आशा संपते पण अचानक कोणीतरी मदतीला येतो, उपाय सुचवतो किंवा पैशाची मदत होते, तेव्हा देवीचा हात असतो. तिसरा संकेत, मनात धैर्य टिकणे. संकटातही मन खचून न जाता मी निभावून नेईन असा आत्मविश्वास येतो, तर तो आत्मविश्वास म्हणजे आईचा आशीर्वाद. माझी आई माझ्या पाठीशी आहे हा विश्वास म्हणजे आईचा आशीर्वाद. चौथा संकेत, स्वप्नात लाल, पांढरा किंवा सोनसडी प्रकाश, आई दुर्गा, लक्ष्मी किंवा तिचा प्रतीक कमळ, गजरा, दिवा, शंख दिसले तर ते संकट काळात रक्षणाचे संकेत आहे. पाचवा संकेत, संकट हलके होणे. गंभीर अडचण असूनही त्याचा परिणाम फारसा लागत नाही, हे देवीचे गुप्त संरक्षण आहे. मंदिरात गेल्यावर ब्राह्मणाने अचानक प्रसाद देणे, नारळ मिळणे किंवा एखादे फूल मिळणे, हे देवीने सांगितले आहे की मी आहे तुझ्यासोबत. यातले तुम्हाला जर एक किंवा दोन संकेत जरी मिळाले असतील तर आईची कृपा तुमच्यावर आहे असे समजावे. देवी भागवत पुराणात म्हटले आहे, जिथे कुठे भक्त आईला पूर्ण श्रद्धेने स्मरण करतो तिथे तिथे देवी स्वतः तिथे त्यांचे रक्षण करण्यासाठी प्रगट होते. मार्कंडेय पुराणातील देवी महात्म्ये मध्ये देखील स्पष्ट स्पष्ट सांगितले आहे, भय, रोग, शत्रू किंवा आर्थिक संकट असो, जर मनापासून देवीची आठवण केली तर ती आई स्वतः आपल्या भक्ताचे दुःख हलके करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माता दी लिहा.